प्रशासनातील प्रत्येक विभागानं शासकीय योजना राबवित असताना लोकांच्या सार्वजनिक हिताला प्राधान्य द्यावं, अशा सूचना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मागील वर्षीच्या 696.33 कोटींच्या खर्चास मंजुरी देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली.
पालकमंत्री आबिटकर यांनी अधिकारी कर्मचारी वर्गाला लोकांमध्ये जाऊन प्रश्न समजून ते सोडवण्याचे निर्देश दिले. लोकप्रतिनिधींशी संवाद साधत त्यांनी सुचवलेल्या तसंच सर्वसामान्यांच्या गरजेच्या विषयांना प्राधान्य देण्यास सांगितलं. रोजगार हमी योजना, वनविभागाकडील वनहक्क दावे तसंच वीज प्रश्नांबाबत आमदारांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर प्रत्यक्ष बैठका घेऊन नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालयांना सौर ऊर्जेचा प्रकल्प राबविला जाणार आहे. यामुळे शासनाच्या वीज बिलापोटी होणारा सर्व खर्च वाचणार असल्याचंही ते म्हणाले. यावेळी जिल्हा परिषद शाळांसाठी विशेष मोहिमेअंतर्गत गुणवत्ता वाढीसाठी उपक्रम राबवले जाणार असून समृद्ध आणि आदर्श शाळा निर्माण करण्यासाठी पहिल्या टप्प्यात 67 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुढील 5 वर्षात 679 कोटी रुपये जिल्ह्यातील शाळांसाठी लागणार आहेत. यावेळी सहपालकमंत्री कोल्हापूर माधुरीताई मिसाळ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, जयंत आसगावकर, अरुण लाड, राजेंद्र पाटील यड्रावकर, चंद्रदीप नरके, अमल महाडिक, अशोकराव माने, शिवाजी पाटील, राहुल आवाडे या सर्व आमदारांबरोबर जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन आदी उपस्थित होते.